नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS. निवडणूक आयोगामार्फत स्वीप या उपक्रमांतर्गत मतदारामध्ये मतदान जनजागृतीसाठी 43 माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत 255 फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य अशा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. नुकत्याच होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये मतदानाच्या हक्कासाठी आणि जनजागृती करण्यासाठी फलटण येथे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी 255 अ जा विधानसभा तथा प्रांताधिकारी सचिन ढोले आणि अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये नोडल स्वीप अधिकारी तथा गटविकास अधिकारी SK कुंभार तसेच पथक प्रमुख शहाजी शिंदे व स्वीप सहाय्यक अधिकारी सचिन जाधव यांच्यासह सर्व नोडल अधिकारी सहभागी होते. सकाळी 9 वाजता सुरू झालेली बाईक रॅली तहसील कार्यालयापासून सुरू होऊन महात्मा फुले चौक, गजानन चौक, आद्य क्रांतिकारी उमाजी नाईक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, पृथ्वी चौक, डीएड चौक, गिरवी चौकमधून पुन्हा तहसील कार्यालयापर्यंत संपन्न झाली. यावेळी बोलताना अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर अभिजित जाधव यांनी लोकशाही मार्गाने मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करावे असे आवाहन केले.
सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024 या अंतर्गत आपल्या 255 फलटण अनुसूचित जाती विधानसभा मतदारसंघामध्ये स्वीप कार्यक्रम गेल्या काही दिवसापासून राबवण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी बाईक रॅली काढली होती. त्याच्यामध्ये महसूल विभाग, नगरविकास विभाग, ग्रामविकास विभाग, त्यासोबतच माझे अन्य विभाग, पाटबंधारे जसे की हे विभाग होते, कृषी विभाग आणि लायन्स क्लब यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. ह्या माध्यमातून प्रशासनाचा प्रयत्न हाच आहे की आपल्या येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेच्या आणि त्यानंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदारांनी आपला सहभाग नोंदवून लोकशाहीच्या या यज्ञामध्ये आपला जो पवित्र हक्क जो मतदानाचा आहे, जो आपल्याला घटनेने दिलेला आहे, तो बजावावा. निवडणूक आयोगानं गेल्या काही वर्षामध्ये अनेक उत्कृष्ट उपक्रम राबवले, त्यापैकीच एक स्वीपचा उपक्रम आहे. तर ह्या अंतर्गतच आपण हे विविध कार्यक्रम घेत असतो. माझं पुन्हा एकदा फलटण मतदारसंघातल्या सर्व सुजाण नागरिकांना आवाहन आहे की आपलं मतदान यादीतील नाव आजच आपण तपासून घ्यावं आणि येत्या 7 मे रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावावा. धन्यवाद.
तसेच यावेळी स्वीप सहाय्यक अधिकारी सचिन जाधव, डॉक्टर JT Pol, Lions club फलटणचे अध्यक्ष डॉक्टर तुषार गायकवाड आणि तलाठी संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण अहिवळे यांनीही प्रतिक्रिया दिल्या. Suraj Todkar, 7 star news, Phaltan.
आज फलटणमध्ये मोटार बाईक रॅली म्हणजे मतदारांनी मतदान करावं यासाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी फलटण 43 माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 या अनुषंगाने फलटण शहरामध्ये मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशाने महसूल विभाग तसेच ग्रामसेवक संघटना तसेच लायन्स क्लब, कृषी विभाग आणि नगरपालिका या सर्व अधिकारी कर्मचारी या माध्यमातून एकत्रित येऊन संयुक्तरित्या या ठिकाणी महाबाईक रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. जो मतदारामध्ये मतदानाबाबत जनजागृतीचा जो उपक्रम आहे तो नक्कीच या रॅलीमध्ये यशस्वी होताना दिसत आहे. मीडियाच्या माध्यमातून तो मोठ्या प्रमाणात या फलटण आणि कोरेगावचा काही भाग या माढा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या याला जोडलेला आहे, तिथपर्यंत जे मतदाराची टक्केवारी असणाऱ्या केंद्रापर्यंत तिथल्या मतदारांपर्यंत पोहोचून नक्कीच या ठिकाणी मतदानाचा टक्का वाढण्यासाठी या महाबाईक रॅलीचा उपयोग होणार आहे.
2024च्या मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी फलटण शहरातून जी रॅली आयोजित केली आहे त्याचा निश्चितच सर्व मतदारावरती त्याचा चांगल्या प्रकारे त्याचा उपयोग होईल आणि सर्व मतदार जागरूक होतील. आणि आज महाजागृती अभियानाचं आणि मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जे काय सर्व विभागाकडून, महसूल विभागाकडून प्रथमतः आणि लायन्स क्लब आणि आमच्या प्रतिष्ठित जे नागरिक आहेत फलटणमधील त्यांच्यामार्फत जी काय रॅली निघाली त्याचा निश्चितपणे टक्केवारी वाढण्यामध्ये निश्चित उपयोग होईल आणि मतदारांनी सुद्धा त्याप्रमाणे मतदान जागरूक पद्धतीनं आणि करावं हीच मी आपल्या सर्व मतदारांना सांगू इच्छितो.
लोकसभा निवडणूक या निमित्ताने लायन्स क्लब फलटणतर्फे मी आव्हान सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आपला जो लोकशाहीचा हक्क आहे मतदान हा सर्वांनी बजावावा आणि आपलं अमूल्य मत देऊन ह्या लोकशाहीमध्ये आपण प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं. याच अंतर्गत लोकसभा निवडणूक प्रक्रिया स्वीपच्या अंतर्गत आणि आपले प्रांत साहेब, तहसीलदार आणि सर्वच अधिकारी यांच्या माध्यमातून आजची ही रॅली जी काढण्यात आली मतदार यांना जागृत करण्यासाठी, मतदानाचा हक्क बजावण्यासाठी, तर सर्वांना ह्या सगळ्या उपक्रमामध्ये मी लायन्स क्लब फलटणच्या वतीने शुभेच्छा देतो.
आज स्वीप अंतर्गत 43 माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा जो आपण महोत्सव साजरा करत आहोत लोकशाहीचा, या लोकशाही महोत्सवामध्ये सर्वप्रथम माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी फलटण माननीय श्री सचिन ढोले साहेब, त्याचप्रमाणे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार फलटण डॉक्टर अभिजित जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीपचे नोडल अधिकारी माननीय SK कुंभार रावसाहेब, सहाय्यक गट विकास अधिकारी, त्याचप्रमाणे शहाजी शिंदे, आणि सचिन जाधव सहाय्यक स्वीप अधिकारी यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या 255 फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये स्वीप अंतर्गत विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करून नक्कीच इथल्या नागरिक मतदारांना मतदानाविषयी जनजागृती करण्याविषयी एक धोरणात्मक निर्णय घेऊन रोज त्यांनी विविध उपक्रम राबवलेले आहेत. आज या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या 43 माढा लोकसभा मतदारसंघात प्रथमच आपले फलटणमध्ये बाईक रॅली आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद फलटण शहरातील सर्वच नगरपालिकेचे कर्मचारी असतील, केंद्रस्तरीय अधिकारी असतील, त्यांचे पर्यवेक्षक आहेत, या सर्वांचंच फलटण प्रशासनाच्या वतीने, निवडणूक शाखेच्या वतीने सर्वांचे आभार मानतो आणि यापुढे देखील आपल्याला अशाच प्रकारचे विविध उपक्रम राबवून मतदाराचा टक्का फलटण 43 मध्ये सर्वात जास्त फलटण विधानसभा मतदारसंघ राहील याबाबत आम्हाला काही शंका वाटत नाही.